yawal तालुक्यातील विरोदा या गावातील रहिवासी एका सहासष्ट वर्षीय इस्माने दिनांक सतरा जून रोजी सायंकाळी साडेसहा वाजता विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तेव्हापासून त्यांना उपचाराकरिता प्रारंभी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात व नंतर खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. तेव्हा उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. विरोदा तालुका yawal या गावातील रहिवासी अनिल प्रेमचंद पाटील वय सहासष्ट वर्ष यांनी आपल्या राहत्या घरात कसले तरी विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. हा प्रकार कुटुंबियाच्या निदर्शनास येताच त्यांना उपचाराकरिता प्रारंभी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात व नंतर खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रवींद्र मोरे करीत आहे.